Kolhapur आतील अवनी इव्हेंट्सच्यावतीनं संक्रांत वाण आणि फूड फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. या फेस्टिवलमध्ये होम मिनिस्टर, चिमण्यांचं घरटं रंगवण्याची प्रात्यक्षिकं आणि रक्तदान शिबिर घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर घरगुती वापराच्या वस्तूंचे स्टॉल्स उभारण्यात आलेत. Kolhapur आतील अवनी इव्हेंट्सच्या वतीनं व्ही टी पाटील सभागृहात संक्रांत वाण आणि फूड फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनाचं उद्घाटन architect Monika Patil, Rotary Club of Kolhapur रॉयल्सच्या सचिव डॉक्टर विद्या साळुंखे आणि रोटरी मेन्स बिझनेस Kolhapur चॅप्टरच्या प्रेसिडेंट प्रिया बासराणी यांच्या हस्ते झालं. यावेळी रोटरीच्या सदस्या सुषमा धर्माधिकारी, विदुला स्वामी, एंजला नॉरेंज, तेजस्वी नायर यांची प्रमुख उपस्थिती होती. हे प्रदर्शन तीन दिवस सुरू राहणार आहे. चार जानेवारी रोजी महिलांसाठी दुपारी चार वाजता होम मिनिस्टर हा कार्यक्रम होणार आहे. पाच जानेवारी रोजी रक्तदान शिबिर आणि चिमण्यांचं घरटं रंगवण्याचा उपक्रम होईल. या प्रदर्शनात कपडे, दागिने, साडी, ज्वेलरी तसंच घरगुती वस्तूंचे स्टॉल्स आहेत. Kolhapur च्या खवय्यांसाठी खाद्यपदार्थांचे स्टॉल्सही उभारण्यात आले आहेत. या प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन अवनी इव्हेंटच्या वतीनं करण्यात आलंय.